सत्ता ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाला बदलते. कधी ते बदल चांगले असतात, कधी वाईट. पण जेव्हा एखादा नेता प्रशासकीय कामात हस्तक्षेप करतो आणि त्याची भाषा धाक दपटशाहीची होते, तेव्हा प्रश्न उपस्थित होतात. असंच काहीसं नुकतंच घडलं आहे, ज्याने महाराष्ट्रात मोठी खळबळ उडवली आहे. एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यातून राजकीय नेत्यांच्या कामकाजाच्या पद्धतीवर मोठी टीका होऊ लागली. मी तुझ्यावर कारवाई करेन, तुझी इतकी डेअरिंग आहे का, असं बोलत असलेला अजित पवार यांचा एक व्हिडिओ सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर असलेल्या व्यक्तीने प्रशासकीय कामात हस्तक्षेप करताना अशी भाषा वापरावी का, असा सवाल या निमित्ताने विचारला जात आहे. याही पुढे जाऊन हा मुद्दा फक्त भाषा किंवा पद्धतीपुरता मर्यादित राहिला नाही. सरकारी कामांसाठी प्रशासकीय नियमांच्या बाहेरची पद्धत वापरणं, त्याचा गाजावाजा होणं आणि अशीच पद्धत प्रभावी आणि योग्य आहे असा समज पसरणं धोकादायक आहे, अशी ही चर्चा या घटनेच्या निमित्ताने होताना दिसते. काय आहे प्रकरण, चला पाहूया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. एका बाजूला अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत माझा हेतू कायद्याच्या अंमलबजावणीत व्यत्यय आणण्याचा नव्हता, तर त्या जागेची स्थिती शांत राहावी आणि ती आणखी वाईट होऊ नये याची काळजी घेण्याचा होता, असं स्पष्ट केलं आहे. दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्या आवश्यक कागदपत्रांची सखोल तपासणी करा असं पत्र केंद्रीय लोकसेवा आयोगाला लिहिलंय. तिसऱ्या बाजूला अजित पवार यांना फोन लावून दिला, त्यांच्यावर प्रशासकीय कामात अडथळा आणल्याबद्दल गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. एकूणच या घटनेमुळे अजित पवार पुन्हा चर्चेत आले आहेत आणि त्यांच्या कामाच्या शैलीवर टीकेची झोड उठली आहे. प्रशासकीय कारवाईत नियमांच्या बाहेर जाऊन राजकीय हस्तक्षेप होतो आहे का? तोंडी आदेश देताना वापरलेल्या पद्धतीला रांगडी स्टाईल म्हणत प्रशंसा करणं योग्य आहे का? प्रशासकीय नियमांच्या बाहेरील कामकाजाची पद्धत रूढ होणं आणि तिचा गाजावाजा होणं कितपत बरोबर, असे काही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गावाच्या बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरणातील हा व्हिडिओ आहे. याच व्हिडिओतील अजित पवार यांची विधाने सध्या टीकेला कारणीभूत ठरलेली आहेत. आपल्या पोलीस दलाबद्दल धैर्यानं आणि प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य पार पाडणाऱ्या महिला अधिकाऱ्यांबद्दल मला सर्वोच्च आदर आहे. माझ्यासाठी कायद्याचं राज्य हेच सर्वात महत्त्वाचं आहे, असं अजित पवार यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत म्हटलंय. या संदर्भात Marathi अभ्यास केंद्राचे प्रमुख दीपक पवार यांनी त्यांची भूमिका मांडली. अजित पवार यांचा किंवा त्यांच्यासारख्या राजकीय नेत्यांचा उर्मटपणा लपून न राहिल्यामुळेच दुसऱ्या दिवशी लगेच अशा प्रकारे अवैध काम करणाऱ्यांच्या पाठीशी नाही आहोत असा खुलासा त्यांना करावा लागला आहे, असं मत दीपक पवार यांनी मांडलं. पण आपण इतक्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीला किती वेळा माफ करणार आहोत असा सवालही ते उपस्थित करतात. दीपक पवार म्हणाले, अशा पद्धतीनं दम देताना तुम्ही कोणत्या प्रकारच्या लोकांना पाठबळ देत आहात तेही पाहिलं पाहिजे. खूप लोक असं म्हणतात की अजित पवार सकाळी सहा वाजता उठतात आणि काम करतात, पण ते सकाळी सहा वाजता उठून कोणासाठी काम करतात हा देखील प्रश्न महत्वाचा आहे. अशा पद्धतीची धाक दपटशाहीची भाषा करणं हीच सर्वपक्षीय संस्कृती होऊ पाहते आहे आणि ती रोखलीच पाहिजे, असं सामाजिक कार्यकर्त्या उल्का महाजन यांना वाटतं. एका मुलाखतीत बोलताना त्या म्हणाल्या, अशा प्रकारे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याचा फोन आल्याबरोबर त्यांची कृती बेकायदा आहे हे माहिती असताना केवळ त्यांचं समाधान करण्यासाठी मी अधिकाऱ्यांना फोन करून झापतो अशी वृत्ती आधीपासून होती, ती आता खूपच वाढली आहे. त्यामुळे सगळं काही आपलंच नियंत्रणात आहे असं सत्ताधारी समजतात. ते वर्तन लोकशाहीला अजिबात शोभणार नाही. ई झेड खोब्रागडे हे निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यांनी अजित पवार यांनी वापरलेल्या भाषेचा निषेध करत म्हटलं, अजित पवार यांच्यासारख्या अनुभवी आणि इतकी वर्षे मंत्री राहिलेल्या नेत्याने अशा पद्धतीने दमदाटीच्या स्वरात बोलणं योग्य नाही. जशी अधिकाऱ्याने नेत्यांशी बोलताना सौजन्य राखावं लागतं तशी नेत्यानेही राखावी लागते. असं बोलण्याची प्रशासनात पद्धतच नाही. त्यामुळे अजित पवार यांचं हे चुकलेलंच आहे. ही त्यांची स्टाईल म्हणत प्रशंसा करणं अयोग्य आहे. उल्का महाजन एका अधिक महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधतात. सत्ताधारी म्हणतात तेच योग्य असं म्हणणं लोकशाहीला मारक असल्याचं त्या सांगतात. लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या यंत्रणांची आपापली भूमिका आहे. लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या यंत्रणांची आपापली भूमिका आहे. मात्र त्यामध्ये फक्त सत्ताधारी असणारे सत्ताधारी हे वरचढ आहेत असं मानणं आणि तेच स्थापित करणं हे लोकशाहीला मारक आहे असं त्या म्हणतात. अधिकाऱ्यांना आदेश देण्यासाठी एक प्रशासकीय चौकट आहे आणि या चौकटीच्या बाहेरील पद्धत आत्मसात करणं आणि तिचा गाजावाजा होणं हे अतिशय अयोग्य आहे असं मत ई झेड खोब्रागडे नमूद करतात. ते सांगतात, तुम्हाला उत्खनन थांबवायचे आदेश द्यायचे असतील तर प्रशासकीय चौकटीनुसार लेखी आदेश द्यावे लागतात, तेही संबंधित खात्याने द्यावे लागतात. कोणत्याही खात्याचा मंत्री इतर कोणत्याही खात्याच्या अधिकाऱ्याला आदेश देऊ शकत नाही. पोलीस खात्यातील अधिकाऱ्याला गृहमंत्री आदेश देऊ शकतात किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी आदेश देऊ शकतात. प्रशासकीय पद्धतीमध्ये मंत्र्याचा असा तोंडी आदेश चालत नाही. मंत्रालयातील मंत्रालयातील कक्ष अधिकाऱ्याचा लेखी आदेश चालतो. हवं तर गृहमंत्री कलेक्टरच्या माध्यमातून देऊ शकतात. काम थांबवण्याचे स्टे ऑर्डर्स देण्याची प्रक्रिया पाळावी लागते असंही ते सांगतात. तिथे शांत वातावरण व्हावं म्हणून मी तसं बोललो असं स्पष्टीकरण ते आता देत आहेत. पण मग एवढीच काळजी होती तर ज्या कार्यकर्त्याने फोन केला त्याला का नाही खडे बोल सुनावता आले असा सवाल ते उपस्थित करतात.
कार्यकर्त्यांच्या दृष्टीने हा पी आरचा भाग आहे असं दीपक पवार सांगतात. आता सगळंच लाईव्ह दिसणार आहे, तर आपण जरा दमबाजी केली, आवाज चढवला, कानफटात देईन असं म्हटलं तर लोक आपल्यामुळे प्रभावित होतील आणि काम करण्याची हीच प्रभावी पद्धत आहे असं राजकीय नेत्यांना वाटतं असं ते सांगतात. ते म्हणतात त्यांच्या कार्यकर्त्यांचा आव असा आहे की अजित पवारांना फोन लावला आणि त्या I P S अधिकाऱ्यांना अजित पवारांशी बोलायला लावून त्याचा व्हिडिओ केला तर प्रसिद्धी मिळेल. त्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरची मगरुरी बघितली तर तुमच्या असं लक्षात येतं की दादा आपल्या मागे आहेत, तोवर कुठलाही अधिकारी आपलं वाईट करू शकणार नाही असं त्यांना वाटतं. उल्का महाजन म्हणतात ते चुकून बोलले व अनावधानाने बोलले असं म्हणणं अजिबात योग्य नाही. अनावधानानं बोललेलं याचाच अर्थ ते तुमच्यात मुरलेले आहे म्हणूनच ते बोलले. सत्तेची गुर्मी अंगात एवढी मुरलेली आहे की त्यामुळे आपसुकच तोंडातून असे शब्द बाहेर येतात. या सत्तेच्या गुर्मीचं समर्थन अजिबात करता कामा नये. धाक दाखवणं, आवाज चढवून बोलणं आणि त्यालाच कार्यक्षमता, प्रभावीपणा, परिणामकारकता म्हणणं यामुळे चुकीचा पायंडा पडत असल्याचं दीपक पवार सांगतात. ते म्हणतात अजित पवार हे टेम्पलेट आहेत. कॅन्टीन मधल्या माणसाला मारणारे संजय गायकवाड असो व आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी याला मार त्याला मार अशा गोष्टी करणारे बच्चू कडू असोत, ही राजकारणातील दडपशाहीची कार्यपद्धती चुकीची आहे. नेमका हाच मुद्दा उल्का महाजन वेगळ्या भाषेत मांडतात. त्या म्हणतात ही सर्वपक्षीय संस्कृती होऊ पाहते आहे आणि ती रोखलीच पाहिजे. सत्ता ही लोकशाहीमधील तुमची जबाबदारी आहे हे भानच निसटत चाललंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं काय म्हटलंय? या प्रकरणावर अजित पवार यांची बाजू जाणून घेण्यासाठी पुण्यात पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, मात्र ते उत्तर न देताच निघून गेले. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे यांनीही या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, काही माध्यम जाणून बुजून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डीवायएसपींची खरडपट्टी काढली अशा खोडसळ बातम्या चालवत आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की माढा तालुक्यातील एका गावचे सर्व शेतकरी तहसीलदारांच्या कारवाईचा विरोध करत होते, तेव्हा अजित पवार यांनी तेथे उपस्थित असलेल्या डीवायएसपी अंजना कृष्णा यांना कॉल करून ती कारवाई थांबवण्याच्या सूचना दिल्या. तसेच फोन आल्याची माहिती तहसीलदारांना देण्यास सांगितलं. डीवायएसपी रँकची एखादी महिला अधिकारी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना ओळखत नसेल तर हे देखील चुकीचं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की अजित पवार स्पष्ट बोलतात आणि योग्य तो निर्णय घेतात. लोकशाहीत शेतकऱ्यांची ही बाजू जाणून घेतली पाहिजे, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे ते निर्देश होते. मात्र जाणून बुजून एका महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली अशा खोडसळ बातम्या माध्यमं चालवत आहेत, हे चुकीचं आहे असं मत आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं.
रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी कुर्डू गावात रस्त्याच्या कामासाठी मुरुम उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी D Y S P Anjana Krishna V S घटनास्थळी दाखल झाल्या. पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांनी सुरुवातीला संबंधिताकडे मुरुम उत्खननाची रॉयल्टी पावती दाखवण्यास सांगितलं, मात्र त्यांना तशी पावती दाखवता आली नाही. त्यामुळे अंजना कृष्णा यांनी हे मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचं सांगत थांबवण्यास सांगितलं. यावरूनच पोलीस अधिकारी अंजना आणि ग्रामस्थ यांच्यात वाद झाला. याचवेळी गावचे सरपंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन केला. यानंतर बाबा जगताप यांनी त्यांचा फोन अंजना कृष्णा यांच्याकडे देत अजित पवारांशी बोलण्यास सांगितलं. मात्र डीवायएसपी अंजना केवळ आवाजावरून अजित पवार यांना ओळखू शकल्या नाहीत. व्हॉइस कॉलवरून त्यांना मी डिप्टी सीएम अजित पवार बोलतोय असं सांगण्यात आलं. यावर अंजना कृष्णा यांनी माझ्या मोबाईलवर फोन करा असं उत्तर दिलं. यावर अजित पवार संतापले आणि त्यांनी अंजना कृष्णा यांना व्हिडिओ कॉल करून इतकी डेअरिंग आहे तुमची, माझा चेहरा तरी ओळखाल ना असं म्हणत खडसावलं. तसेच कारवाई थांबवा, तहसीलदारांना सांगा माझा फोन आला आहे असे आदेश अजित पवार यांनी दिले. हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.